राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रयत्नातून राहुरी नगरपरिषदेस प्राप्त अनुदानातून डॉक्टर जयंत कुलकर्णी यांचे हॉस्पिटलसमोर उभारण्यात आलेल्या कुलस्वामिनी आई तुळजाभवानी प्रवेशद्वार या वेशीचा लोकार्पण सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते व माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार प्राजक्त तनपुरे व सभापती अरुण तनपुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी डॉक्टर कोल्हे यांच्या हस्ते वेशीची विधिवत पूजा करून फीत कापून वेशीचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, अभियंता पराग दराडे, माजी नगराध्यक्ष ताराचंद तनपुरे, आसाराम सेजूळ, दत्तात्रय सोनवणेसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. लोकार्पण सोहळ्यानंतर खासदार अमोल कोल्हे, आमदार प्राजक्त तनपुरे, अरुण तनपुरे आदींसह सर्व कार्यकर्त्यांनी जुनी पेठ, शुक्लेश्वर चौक, शिवाजी चौक या मार्गे वाजत गाजत पायी मिरवणूक काढून नागरिकांना अभिवादन केले. दरम्यान अनेकांनी खासदार अमोल कोल्हे व आमदार प्राजक्त तनपुरे यांना पुष्पहार घालून स्वागत केले. त्यानंतर शहरातील जंगमगल्ली येथील तुळजाभवानी देवीचे माहेरघर असलेल्या मंदिरात खासदार अमोल कोल्हे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, राहुरी प्रतिनिधी आर आर जाधव.